हॅलो एव्हरीवन, Snehal's Horizonमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. समुद्राच्या लाटांचा आवाज, ऊन आणि निवांत वातावरण असाच अनुभव मला माझ्या सॅन डिएगोच्या ट्रिपमध्ये आला. आज मी तो अनुभव तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. चला माझ्यासोबत.
देखा क्या पूरा पानी वो.
सॅन डिएगो प्रवासाची सुरुवात झाली बाप्पाच्या आशीर्वादाने. सगळ्यात आधी आम्ही गेलो मामाच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मामाने गणपती बाप्पाची मूर्ती स्वतः तयार केली आहे आणि डेकोरेशन पण खूप अप्रतिम केलं आहे. छानपैकी जेवण करून आम्ही गेलो इंडियन स्टोअरमध्ये. मामाने सांगितलं इथे इंद्रायणी तांदूळ मिळतो, कारण एल मध्ये मला हा तांदूळ मिळालाच नाही. मग काय, लगेच गेलो इंद्रायणी तांदूळ आणायला. खरेदी झाल्यावर थोडं हॉटेलवर जाऊन आराम केला आणि संध्याकाळी निघालो सॅन डिएगोच्या प्रसिद्ध सनसेट सनसेट क्लिफ पाहायला. सॅन डिएगोमधलं सर्वात सुंदर ठिकाण म्हणजे सनसेट क्लिफ. कड्यांवर आदळणाऱ्या लाटा, मंदगार वारा आणि हळूहळू क्षितिजाकडे झुकणारा सूर्य. सूर्य हळूहळू समुद्राच्या पलीकडे मावळला आणि आकाशात सोनेरी रंग पसरले. सेकंड डे ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो फ्लॅगशिप क्रूजच्या बोट सफारीसाठी. सगळ्यात आधी पाहिलं यू एस एस मिडवे. अमेरिकेचं एक हिस्टॉरिक एअरक्राफ्ट कॅरियर आहे हे. ही जहाज एकोणावीसशे पंचेचाळीस मध्ये बनवली गेली आणि सत्तेचाळीस वर्ष अमेरिकन नौदलात होती. आता यू एस एस मिडवे हे म्युझियम म्हणून ओपन आहे.
Right, that's the Broadway Pier. It goes all the way up Broadway, right in the heart of the city.
समोर दिसत आहे सॅन डिएगोच्या हाय राईज बिल्डिंग्स. अमेरिकेमध्ये हाय राईज बिल्डिंग्स फार कमी प्रमाणात पाहायला मिळतात.
Well, right here at the base.
समोर दिसते रेव्हरी शिप. ही एक लक्झरीज मोटर यॉट आहे. जगभरातील लक्झरीज यॉट्सपैकी ही खूप फेमस आहे. इकडे पहा, प्रायव्हेट यॉट पार्टी पण सुरू आहे. सॅन डिएगो हार्बरमध्ये साईट सीइंगच नाही तर व्हायब्रंट आणि फन ॲटमॉस्फिअर देखील पाहायला मिळालं.
We have
हे पहा, फेरी टूरच्या पुढच्या स्टॉपवर आहे स्टार ऑफ इंडिया. जगातली सर्वात जुनी ऑपरेशनल आयर्न हल्ड शिप आहे ही. ही जहाज अठराशे त्रेसष्ट मध्ये बनवली गेली आणि अनेक दशकं समुद्रावर काम करत होते. शिपवर आज पण वुडन डेक्स, ह्यूज रोप्स आणि जुने रिजिंग सिस्टीम आहेत आणि खास म्हणजे त्यावर अनेक हिस्टॉरिक एअरक्राफ्ट आणि इक्विपमेंट्स आजही ठेवलेली आहेत. हार्बर टूरमध्ये पुढे आम्हाला दिसले काही सी लायन्स. सॅन डिएगोच्या या भागात सी लायन्स खूप प्रमाणात पाहायला मिळतात. ते सनबाथिंग, आराम करणं, पाण्यात खेळणं यात बिझी असतात. अं, त्याचा मोठा आवाज एकदम जोरात भुंकल्यासारखा लांबून सुद्धा ऐकायला येतो. सॅन डिएगो हार्बर फक्त सुंदर बिल्डिंग्स किंवा शिपसाठी नाही, तर वाईल्ड लाईफ एक्सपिरियन्ससाठी सुद्धा खूप फेमस आहे.
Da gibt's einen Verdrängungskampf.
जाता जाता आणखी एक गोष्ट जी आम्ही बघितली ती म्हणजे युएसएस डॉल्फिन नावाची सबमरीन. युएसएस डॉल्फिन युएस नेव्हीच्या हिस्ट्रीमधली डीपेस्ट डायव्हिंग सबमरीन आहे. समुद्राच्या लाटा, त्यांचा आवाज, थंड असा हलका वारा आणि सॅन डिएगोचा सिटी व्ह्यू एक्सपिरियन्स, या सगळ्यांसोबतचा आमचा फेरी राईडचा एक्सपिरियन्स अविस्मरणीय ठरला. लंच नंतर आम्ही कोरोनाडो आयलंडकडे जाण्याचं डिसाईड केलं. कोरोनाडो ब्रिजवरून आपण फेरीने सुद्धा जाऊ शकतो. हा जो ब्रिज आहे तो सॅन डिएगो बेला ओलांडतो आणि सुमारे साडेतीन किलोमीटर लांबीचा आणि समुद्रापासून दोनशे फूट उंचीवरचा आहे. ब्रिजवरचा व्ह्यू खूप छान दिसतो. शहराची स्कायलाईन, इमारती, हार्बर क्रुझिंग बोट्स, दूरवरचा निळा समुद्र आणि आकाशात हलके क्लाउड्स. आणि पोहोचलो कोरोनाडो आयलंडवर. एकीकडे शांत समुद्रकिनारे, दुसरीकडे सुंदर रिसॉर्ट्स, हॉटेल्स, नीटनेटकी रोड्स आणि छान अशी घरे. खूप सुंदर वाटत होतं. कोरोनाडो आयलंडला क्राऊन सिटी असंही म्हटलं जातं. इथलं वातावरण सॅन डिएगोच्या हसलबसलपेक्षा खूप वेगळं, शांत, रिलॅक्स असं होतं. कोरोनाडो आयलंडवर पोहोचल्यावर आम्ही थोडा वेळ बीचवर थांबलो, थोडा वेळ समुद्रकिनारी टाइम स्पेंड केला आणि मग निघालो पुढच्या डेस्टिनेशनकडे.
हे आहे ला जोला कोव. हे बेसिकली सॅन मधलं एक फेमस स्पॉट आहे आणि स्पेशली सुंदर क्लिफ्स, निळ्या समुद्राचं पाणी आणि तिथे दिसणारे सील्स आणि सी लायन यांच्यासाठी फेमस आहे. हे बघा, इकडे किती सगळे सी लायन्स आहेत, संपूर्ण खडकावर पसरलेले, काही झोपलेले, काही पाण्यात दिसतात. पण खरं सांगायचं तर आपण यांच्याजवळ नाही जाऊ शकत, कारण त्यांच्या स्मेलमुळे खूप जास्त अनईज होतं. पांढऱ्या शुभ्र लाटा, निळा समुद्र आणि शांतता, आणखीन काय हवं? ला जोला कोवचा एक्सपिरियन्स अगदी सुंदर आहे. हा शेवटचा स्पॉट पाहून आम्ही निघालो घरी जायला. सॅन डिएगो खरंच सुंदर आहे. समुद्र, harbour experience, beaches, sea lions सगळंच एकदम छान होतं. तुम्हाला सॅन डिएगोमधला कोणता स्पॉट जास्त आवडलं, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या प्रवासात. Thank you, bye.